फ्रेंड नमस्कार, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे, जीवनाचा आनंद घेतलाच पाहिजे. त्यामुळे आज तुम्हाला खूप मस्तपैकी मेजवानी जाणार आहे. एक मित्र आला आपला चक्रधर गोरे, आपला क्लासमेट आहे. मस्तपैकी गाणी म्हणतो बघा. आपण त्याला एक गाणं मला लावणार आहे तुमच्यासाठी, खास स्पेशल गाणं आहे बघा. बघू आपण म्हणतोय का, लाजतोय जरा थोडा थोडा, नवीन नवीन आहे ना आमच्याकडे चॅनलला युट्यूबला पण तरी पण लाजतोय आमच्या व्हिडिओमध्ये आला की. मग काय चक्रधर कसा आहे?
बरं आहे बघ.
बरा आहे का?
हम्म.
लय दिवसांनी चक्कर मारली.
आली असेल आठवण.
होय होय, बघा आपला व्हिडिओ बघितला मग आठवण आली.
हा, नंतर आलतो. हम्म.
मला वाटलं माणसासनी कधी मोबाईल नंबर बघितल्यावर आठवण आली, याला व्हिडिओ बघून आठवण आली म्हणून आलाय बघा.
नाही हो, खास मित्राला आवर्जून भेटण्यासाठी आलेलो आहे आज.
हा
त्याच्यासाठी एक एक मित्रावर एक मी गाणं म्हणणार आहे आज, तर त्याला त्याची फरमाईश पूर्ण करतो आज.
हा बघा आता आहे का मग आता कर मग चालू, लगेच स्टार्ट आहे.
आता लगेच
लय वेळ प्रेक्षक थांबत नाहीत आमचे.
थांबतात की आपल्यासाठी.
अं, गाणं म्हणणार आहे ना, बरोबर ओळखलंय का?
हो, मित्रावरच गाणं म्हणणार आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग आता होऊन जाऊ दे एखादं जोरात मस्तपैकी.
चांगलं जुनं गाणं म्हणतोय मित्रावरती खास.
हं, जुनं गाणं म्हण मस्तपैकी, आमचे ऑडियन्स खुश झाली पाहिजे बरं का.
हो, होणार की.
अं, म्हण म्हण जोरात चल, कारण की चालू
थांब की.
काय काय एवढा वेळ म्हणल्यावर कसं व्हायचं.
तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, बैठा दिया फलक पे मुझे खाप से उठा के. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, बैठा दिया फलक पे मुझे खाप से उठा के. तेरे संग जीना या तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना.
मस्त.
धन्यवाद मित्रा, धन्यवाद.
मित्रांनो कसं वाटलं गाणं सांगा नक्की.
कमेंट करून सांगा मित्रांनो.
कमी
निवांत आहे बघ बिरू, तुझंच काय?
लय दिवसात नाही पण वेळ काढला गाड्या तो.
आज वेळ काढला म्हणलं आज बिरूला जाऊन भेटावं, त्याच्याशी चार चार पाच गप्पा माराव्या.
होय, चार पाचच का?
हो, चार पाच गप्पा माराव्या म्हणलं.
अं,
लय दिवस झालं, टाइम भेटला आज खूप दिवसातून म्हणून आलो.
होय मित्रांनो, तसं काय नाही, अल्बम आलता आपल्या लग्नाचा, त्यामुळं आलेला आहे अल्बम बघायसाठी खास स्पेशल.
हो,
कामावरनं सुट्टी झाली की लगेच फोन केला गाड्याने, मला येतो आता बघ मला. परत शनिवार रविवार काय टाईम भेटत नाही, फिरायला चालू ना आता गाड्याला. कुठेही फिरायला जातो, गड किल्ले कुठं, अक्कलकोट हे ते कुठं कुठं जातो सांगितलं का बघा याला.
भरपूर ठिकाणी फिरतो, जसा टाइम भेटेल तसा.
हम्म, मस्त पैकी आपल्या हिंडाचं काय आता निवांत आहे गडी. मी पण जात होतो पहिलं, पण आता मला गळ्यात लोण
बोल बोल बोल.
बायको करून दिली हो, त्यामुळं आता हलता येत नाही कुठे, एकट्यानं जाता येत नाही. आता बायकोला घेतल्याशिवाय जाता येतं का सांगा बरं. त्यामुळं आता काय मित्रांसोबत जास्त जरा कमीच आहे, थोडं जरा रुळली गाडी की मग पहिले दिवस चालू मस्तपैकी जायचं फिरायला.
तरी पण एका दिवशी बिरूला घेऊन जातो फिरायला लोणावळ्याला.
हम्म, मस्तपैकी ब्लॉग करतो आम्ही तिकडे मस्तपैकी, पण बायकोने जाऊन द्यायला पाहिजे की.
देतील की वहिनी जाऊन, का देत नाहीत बरं? मी असल्यावर जाऊ देते त्या.
हम्म, होय, तू असल्यावर जाव जाव म्हणते, पण घरी आल्यावर.
हा. <laughs> काय म्हणत नाही त्या. आपल्या चॅनलचं नाव सांग की, आपलं पण चॅनल आहे युट्यूब चॅनल.
हम्म, चाल. हां, ह्याच्या चॅनलचं नाव आहे बघा गोरे अण्णा गुरपुळीकर, बरोबर आहे का?
हो,
हां, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब पण करा.
गाणी आवडली नाही आवडली सांगा त्याला, बघा त्याचं.
आणखीन सुधारणा काय करायची असतील तरी ते पण सांगा.
हम्म.
असं सांग की तू त्यामध्ये.
<laughs> सुधारणा पण सांगा बरं का त्याला. हां, त्याचा हां चुकत तसा नाही गडी कुठं, गळा फक्त साफ करायचा आहे त्याला, जरा औषध सांगा एखादं.
हो, कुठं चुकत असलं तरी ते पण सांगा. हो, चांगला आहे तसा आवाज. <laughs>
<laughs> आवाज चांगलाच आहे पण जरा गळा आवळून आले होते वाटतं त्याला.
हम्म. मग काय तर
हम्म. मग कसा वाटला अल्बम?
अल्बम एक नंबर वाटला, त्यात माझं जास्त फोटो आहेत.
मग पुरवला होता मागं म्हणल्यावर असणारच.
मग काय तर
त्या फोटोग्राफरला पण प्रश्न पडला, ह्याला कसा काढू मी.
<laughs> फोटोग्राफर चांगला भेटला आपल्याला, त्यामुळे काय अल्बम एक नंबर झालेला आहे मित्रांनो.
<laughs> हम्म. हम्म, मस्त अल्बम बनवला फोटोग्राफरने.
हम्म. आता फक्त व्हिडिओ बघायचे राहिलेत, आता कधी जातोय त्याचीच वाट बघतोय मी पण.
आता व्हिडिओ बघायचे, जेवण करता करता चालू करायचं बघा.
हम्म.
मग कसं जेवण करताना पण टाईम युटिलाइज होतोय, त्यामुळं मस्तपैकी व्हिडिओ लावायचा, मग जेवण चालू करायचं.
हम्म.
आणि आपली लग्नाचे पार्ट टू पण दाखवायचा आहे त्यांना.
बर बर, दाखवू की आता काय.
हम्म, तू पण बघत जा आमचा पार्ट वन बघितला का मग आमचा?
हो बघणार की, पार्ट वन सगळा बघितला, चांगली झाली की.
मग काय सुधारणा झाली का नाही आमची? मग तू काय काय जणांनी कमेंट केलं मला, बियाणं बोलत नव्हतं.
मीच केलं त्या. आमचा बिरो आहे पहिल्यांदा खूप लाजत होता बरं का बोलायला, पण आता एवढा बोलायला लागला ना थांबतच नाही आता.
हम्म.
असलं बोलतो बघा ना कसं बोलतो का, बोल की.
मग काय काय नाही, बोलून बोलून रोज थोडं चुकतं हो.
अहो बोलावंच लागतंय माणसानं.
कॅमेऱ्याच्या पुढे आल्यावर सुचत नाही थोडं, त्यामुळे लाजत असते सुरुवातीला. आता काय हळूहळू यूज टू झाले काय नाही.
हम्म.
हम्म.
बोलायला शिकला, प्रगती झाली आता जरा.
हम्म, शिकलोय बघा आता बोलायला, प्रगती झाली बघा आता तुमच्या आशीर्वादानेच.
हम्म.
तुम्ही सपोर्ट केला, व्हिडिओ चालायला लागले, मग अजून मोटिवेशन आलं. त्यामुळे मग आता म्हणलं बनवायचे, डेली बनवायचे आता म्हणलं. आम्ही खूप वेळात वेळ काढून बनवत असतो असंच काहीतरी काहीतरी नवीन जुनं काय थोडं मिक्स राहणारच. काय सगळेच व्हिडिओ चांगले असतील किंवा लयच भारी असतील असं पण नाही. काही थोड्या गोष्टी चांगल्या पण कधी दाखवल्या जातात, कधी थोडंफार बोरिंग वाटत असते.
थोडीफार कॉमेडी पण दाखवली जाईल तुम्हाला.
कॉमेडी करायला कोण करणार, तुला आणू काय कॉमेडी करायला?
<laughs> असंच आपण बोलत बोलत सांगतो रे.
तेच आहे आपलं काय, बाकी काय नाही. व्हिडिओमध्ये काय दुसरं काय दाखवणार आम्ही तरी.
हम्म.
हम्म. काहीतरी एखादा व्हिडिओ इंटरेस्टिंग बनवत असतो कधीतरी, मग ते चालतच राहणार आहे बघा. त्यामुळे मित्रांनो बोर काय होऊ नका. मी काय लेक्चरबाजी करायचा जरा थोडा नाद आहे मला, कधीतरी गपचूप व्हिडिओ काढतील हे.
बघा कसं बोलतो, अगोदर बोलत नव्हता, आता खूप बोलायला शिकलाय.
नाही नाही, लेक्चरबाजी देतो बरं का मी असं एकट्यात असल्यावर.
<laughs> कसा मित्रांनो, आम्ही दोघं पण जॉबला असल्यामुळे कामाचा खूप लोड असतो, वेळातून वेळ काढून हा आमचा बिरू किंवा मी असेल स्वतः व्हिडिओ तयार करतो आम्ही छोटे छोटे, मी स्वतः गाणी म्हणतो आणि हा आता एक मोठा युट्यूबर होणार आहे, म्हणजे झाला आहे.
हां व्हिडिओ होणार नाही रे बाबा.
मोठा युट्यूबर व्हायचं काही स्वप्न नाही माझं. आपलं असं टाइमपास चालू चालू केलं, आपलं मोटिवेशन भेटलं थोडं म्हणून.
असं दे. हम्म.
हम्म, आमची बायकोची मेहनत आहे सगळी, ती बनवते सगळं, एडिटिंग बिडिटिंग जास्त तीच करते, त्यामुळं आपलं
खरं सांगतो मित्रांनो, हा वहिनीमुळे बोलायला शिकला बघा.
<laughs> तसं जास्त आहे बरं का.
हा, नाहीतर खूप अगोदर खूप लाजायचं बोलायला.
आम आमचे पण दाजी वगैरे मला खूप दिवसापासून म्हणले होते यूट्यूब चॅनल चालू कर चालू कर, पण इनिशिएटिव्ह बायको आल्यामुळे इनिशिएटिव्ह घेतला बायकोने म्हणून चालू झाले सगळं. असू द्या तुमचा आशीर्वाद.
हम्म.
आता घेतो हम्म, घेतो आता तुमची रजा.
असाच सपोर्ट करा मित्रांनो.
भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, नवीन काहीतरी दाखवूयात. चला बाय.
धन्यवाद मित्रांनो, बाय.